नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण नुसती सुगंधानेच खावीशी वाटणारी मेथीची डाळभाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. पालकची तर डाळभाजी आपण नेहमीच बनवतो, पण ही मेथीची डाळभाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागते. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर डाळभाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले इथे मी अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे, सोबतच अगदी 2 टेबलस्पून मसूर डाळ घेतलेली आहे. या जागी तुम्ही मूग डाळ सुद्धा वापरू शकता. आता 2 ते 3 पाण्याने या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1.5 कप पाणी टाकून घेतलं. त्यासोबतच अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो, एक छोट्या आकाराचा कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून इथेच टाकून घेतलेले आहे. हे असं थोडंसं कांदा आणि टोमॅटो डाळ शिजताना टाकलं की डाळ भाजीला टेस्ट खूप छान येते. आता आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण इथे मेथी जी आहे ती धुवून घेतलेली आहे आणि चिरून घेतलेली आहे. जवळजवळ 100 ग्रॅम इथे मी मेथी घेतलेली आहे, म्हणजे मूठभर मेथी घेतली आहे. मेथीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. डाळ जी आहे ती सुद्धा शिजलेली आहे, याच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. बघा, खूप जास्त डाळ जी आहे ती शिजवायची नाहीये. तुम्ही बघू शकता थोडीशी डाळ यामध्ये दिसते आहे आपल्याला, इतपतच ही डाळ शिजवायची आहे. आता लगेचच आपण डाळ भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 2-3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. सोबतच एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला. आपण डाळ शिजताना कांदा टाकला होता त्यामुळे इथे कांदा कमी टाकलेला आहे. 2-3 लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला. आता कांदा आपल्याला छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये ठेचलेला लसूण मी टाकून घेते. या ठेचलेल्या लसणामुळे डाळभाजीला चव खूप छान येते आणि वेगळं आलं लसणाची पेस्ट इथे टाकायची आता गरज नाहीये. आता हे लसूण सुद्धा 1 मिनिट छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. आपण डाळ शिजवताना सुद्धा हळद टाकली होती. 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. डाळ शिजवताना मीठ टाकलं होतं त्यामुळे इथे मीठ कमी वापरलं आहे. अर्धा चमचा घरचा काळा मसाला टाकलेला आहे आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो मी इथे अगदी बारीक चिरून टाकलेला आहे. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जी मेथी आपण चिरून ठेवली होती ती यामध्ये टाकायची आणि मेथी सुद्धा छान परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. आता मेथी जी आहे ती आपल्याला इथे थोडीशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची. तर बघा, मेथी इथे परतून झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटं ही मेथी अगदी कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. बघा, 2 ते 3 मिनिटानंतर मेथी बघू शकता छान शिजलेली आहे. आता यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. सोबतच इथे थोडंसं मी पाणी टाकून घेते आहे. गरज पडल्यास नंतर आपण पुन्हा यामध्ये पाण्याचा वापर करणारच आहोत. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, आता ही जी डाळभाजी आहे ही मला थोडीशी घट्ट वाटते आहे, त्यामुळे थोडंसं पाणी मी यामध्ये पुन्हा टाकणार आहे. अर्धा कप पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट डाळभाजी करायची आहे त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. मी इथे खूप जास्त पातळसुद्धा केलेली नाही आहे, बघू शकता तुम्ही. आता ही डाळभाजी आपल्याला छान उकळवून घ्यायची आहे. तर 2-3 मिनिटं याला मीडियम गॅसवरती उकळून घ्यायची आहे. बघा, डाळभाजीला इथे उकळी आलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हवं तर तुम्ही याला वेगळा तडकासुद्धा देऊ शकता, मी इथे दिलेला नाहीये. आता घरभर या डाळभाजीचा सुगंध दरवळतो आहे, खायला ही डाळभाजी खूप छान लागते. गॅस मी बंद केलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. डाळभाजी इथे आपली तयार झालेली आहे. तर दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी नुसता भात आणि ही डाळभाजी जरी बनवली तरी अगदी छान बेत होईल. तर एकदा ही मेथीची डाळभाजी तुम्ही नक्की बनवून बघा. तर गरमागरम भाताबरोबर ही डाळभाजी मी इथे सर्व केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही डाळभाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.